खवा, मावा, दूध किंवा मग इतर कुठलाही महागडा सुकामेवा न वापरता घरातील मोजक्या 4 साहित्यात आज आपण ही मिठाई तयार करणार आहोत. ही मिठाई बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल की काजू कतली आहे, पण ही मिठाई बनवण्यासाठी इथे मी एकाही काजूचा वापर केलेला नाही आहे. ह्या मिठाईचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी काजू कतलीसुद्धा फिकी पडेल इतकी छान बनवून तयार होते. आणि चवीला म्हणाल तर काजू कतलीच्या तोडीस तोड आहे. फक्त 50 रुपयात अर्धा किलो ही मिठाई तुम्ही तयार करू शकता. तर चला बघूया कशी करायची ते. तर ही मिठाई बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक कढाई घेतलेली आहे. यात आपण 1 कप शेंगदाणे टाकून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे भाजताना खूप जास्त याचा कलर चेंज करायचा नाही आहे किंवा खूप जास्त खरपूस भाजायचे नाही आहे. फक्त शेंगदाण्यांचा कच्चेपणा जाईल आणि साल सहजासहजी मोकळी होईल इतपत आपण हे शेंगदाणे भाजणार आहोत. आणि शेंगदाणे घेताना व्यवस्थित निवडून घ्यायचे, म्हणजे एखादा खवट शेंगदाणा किंवा खराब शेंगदाणा असेल तर तो आठवणीने आणि व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, नाहीतर एका शेंगदाण्यामुळे सुद्धा आपली जी मिठाई आहे तिची चव पूर्णपणे बिघडेल. तर हे शेंगदाणे मी आता लो फ्लेमवर छान असे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकत असाल शेंगदाण्यांना आता हलके हलके स्पॉट आलेले आहे आणि याची सालसुद्धा सहजासहजी मोकळी होते. तर शेंगदाणे आपल्याला एवढेच भाजायचे, खूप जास्त लालसर करायचे नाही आहे, नाहीतर आपली जी मिठाई आहे तिचा कलर पांढरा शुभ्र न येता लालसर येईल. तर हे बघा, मी काही शेंगदाण्यांची तुम्हाला सालसुद्धा काढून दाखवलेली आहे. अगदी सहजासहजी साल मोकळी होते. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला एका ताटात काढून पूर्णपणे थंड करायचे आहे आणि याची साल काढून घ्यायची आहे. तर हे बघा, शेंगदाणे इथे मी पूर्ण थंड करून घेतले होते आणि याची साल काढून घेतले. शक्यतो प्रयत्न करायचे की सगळ्या शेंगदाण्यांची साल आपण काढून घ्यायची. एखाद दुसरा शेंगदाणा राहिला तर चालेल, पण प्रयत्न करा की सगळ्या शेंगदाण्यांची साल काढाल, म्हणजे आपली मिठाई छान पांढरी शुभ्र बनेल. तर आता हे भाजलेले शेंगदाणे मी एका मोठ्या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेले आहे आणि पल्स मोडला म्हणजेच ऑन ऑफ करत मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. शेंगदाणे मिक्सरला फिरवताना पल्स मोडमध्येच फिरवायचे. सलग जर तुम्ही हे शेंगदाणे फिरवले तर यातलं तेल वेगळं होईल आणि मग आपली जी बर्फी आहे किंवा आपली जी मिठाई आहे ती चिकट होईल. तर आता सगळे शेंगदाणे मी शक्य तेवढे बारीक करून घेतलेले आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आपली मिठाई छान सॉफ्ट होण्यासाठी ही स्टेप फार महत्त्वाची आहे, जेणेकरून आपली जी मिठाई आहे ना ती तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल. तर त्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचा कूट गाळूनच घ्यायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा तेलकट असतो, तर त्या अशा पद्धतीने गाळला ती पटकन गाळला जातो. तर हे बघा, शेंगदाण्याचा सगळा कूट इथे मी गाळून घेतलेला आहे. वरती हे जे थोडंसं जाडसर कूट आहे हा तुम्ही भाजीसाठी वापरू शकता किंवा मग एखाद्या चटणीसाठी वापरू शकता. तर हे बघा, इथे हा जो गाळलेला कूट आहे हा कूट आता एकदम बारीक आहे, त्यामुळे आपली जी मिठाई ते एकदम सॉफ्ट आणि माउथ मेल्टिंग बनेल. तर आता आपल्या मिठाईची चव आणखी वाढवण्यासाठी यात मी टाकते आहे पाव cup milk powder. Milk powder टाकल्यामुळे अजिबात कुठेही वाटत नाही की ही मिठाई आपण शेंगदाण्यांचा वापर करून तयार केलेली आहे. आता ही मिल्क पावडर आणि कूट आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. तर आता मेन प्रोसेसकडे वळण्या अगोदर आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची. तर इथे ही जी मिठाई आहे ही मी पोळपाटावर सेट करणार आहे. तर त्यासाठी इथे पोळपाटाला सुरुवातीला ग्रीस करून ठेवायचं. ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला सुरुवातीलाच करून ठेवायची, कारण नंतर खूप घाई होते.
तर आपलं जे तयार होणारं मिश्रण आहे ते आपल्याला सॉफ्ट करण्यासाठी थोडंसं मळून घ्यावं लागतं, त्यामुळे इथे मी पॉलिथिनला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण मेन प्रोसेसकडे वळूया. तर त्यासाठी इथे मी परत एकदा कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि यात अर्धा कप साखर टाकलेली आहे. शेंगदाण्यांची आपल्याला निम्मी साखर घ्यायची आहे आणि साखरेच्या निम्म म्हणजेच पाव कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता ही साखर आपण विरघळून घेणार आहोत. तर साखर विरघळेपर्यंत तुम्ही गॅसची फ्लेम मोठी करू शकता. तर हे बघा, मी हाय फ्लेम करून आता ही साखर विरघळून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकत असाल साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे, पण पाक आपला खूप काळपट दिसतोय. तर ह्या पाकाचा काळपटपणा घालवण्यासाठी इथे मी 1 चमचा थंड दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे साखरेत ज्या काही इम्प्युरिटीज असतात किंवा साखरेत जी काही मळी असते ती आपल्याला वेगळी करता येते. तर दूध टाकल्यानंतर ह्या पाकाला मी एक उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल आता ह्या पाकावर तुम्हाला खूप सारा काळपट फेस जमा झालेला दिसत असेल. तर हा काळपट फेस म्हणजेच साखरेतल्या इम्प्युरिटीज असतात किंवा मग मळी असते. तर आता ही जी मळी आहे ही आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने काढून घ्यायची. शक्य होईल तेवढा आपण हा फेस वरच्यावर काढून घेणार आहोत, म्हणजे आपला जो पाक आहे तो एकदम पांढरा शुभ्र आणि ट्रान्सपरंट पाक खाली शिल्लक राहतो. तर हे बघा, सगळी मळी इथे मी काढून घेतलेली आहे. आता हा पाक आपण आणखी 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. साखर विरघळल्यानंतर इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटं पाक शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटात आपला एक तारी पाक बरोबर तयार होतो. तर लो फ्लेमवर इथे मी साखर विरघळल्यानंतर आणखी 3 ते 4 मिनिटं हा पाक शिजवून घेतला होता. आता आपण पाक चेक करूया. खूप गरम असतं त्यामुळे केअरफुली करायचं आहे. तर हे बघा, पाकाची छान एक तार जमते, म्हणजे आपला पाक रेडी आहे. आता आपण यात लगेचच तयार जो शेंगदाण्याचा कूट होता आणि मिल्क पावडरचं मिश्रण होतं ते टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर आता हे सगळं साहित्य आपण छान एकजीव करून घेणार आहोत. लक्षात घ्या, इथे पाक तयार झाला की लगेचच आपल्याला यात शेंगदाण्याचं मिश्रण टाकायचं आहे. पाक जर पुढे गेला तर मग आपली जी मिठाई आहे ती सॉफ्ट न होता कडक बनेल. त्यामुळे पाक तयार झाला की गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि हे मिश्रण टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी व्यवस्थित असं हे एकजीव करून घेतलं आहे. यात आता मी अगदी अर्धा चमचा तूप टाकते. तूप टाकल्यामुळे आपली जी मिठाई आहे ना ते थंड झाल्यानंतर सुद्धा छान सॉफ्ट राहील आणि त्याला एक रिच टेक्चर येईल. तर तूप टाकल्यानंतर सुद्धा मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकत असाल आता याचा घट्ट गोळा जमायला लागलेला आहे. तर आता आपलं हे जे मिश्रण आहे हे मिठाई सेट करण्यासाठी परफेक्टली रेडी झालेलं आहे. गॅस मी बंद केला आहे आणि हे मिश्रण आपण तूप लावलेलं आहे, जी प्लॅस्टिक होतं, प्लॅस्टिकची जी पेपर होता त्यावर काढून घेतलं आहे. गरम असतानाच आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचं आहे, कारण यात एखादी शेंगदाण्याची किंवा मग मिल्क पावडरची गाठ जर जमलेली असेल तर ती अशा पद्धतीने मोडल्या जाते. तर चमच्याचं जे मिश्रण आहे ते सुद्धा मी काढून घेते. खूप गरम असतं त्यामुळे केअरफुली काढायचं आहे आणि हात सांभाळायचे आहे.
तर हे बघा, सगळं मिश्रण इथे मी पॉलिथिनवर काढून घेतलेलं आहे आणि पॉलिथिनच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. ही स्टेपसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, यामुळे आपली जी मिठाई आहे ना ती एकदम सॉफ्ट बनते, अगदी माउथ मेल्टिंग बनते आणि गरम गरम असतानाच आपल्याला ही स्टेप करायची आहे. थंड झाल्यावर अजिबात हे मळल्या जात नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने पॉलिथिनच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित स्मूथ करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल आता याला एकदम स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता हे जे तयार मिश्रण आहे हे आपण पोळपाटावर काढून घेणार आहोत आणि यावर परत आपल्याला पॉलिथिन टाकायचे आहे आणि हे मिश्रण लाटून घ्यायचं आहे. तर सगळ्या साईडने मी इथे एकसारखं लाटून घेणार आहे. वरतून पॉलिथिन टाकली की ते लाटण्याला चिकटत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने पोळपाट गोल गोल फिरवत मी जाडसरच असं हे लाटून घेणार आहे. साधारण काजू कतलीची जशी जाडी असते ना त्याच जाडीचं आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता यावरची मी पॉलिथिन काढून घेते आणि पॉलिथिनमुळे ज्या काही रेषा यावर तुम्हाला आलेल्या दिसत आहेत तर त्या रेषा काढण्यासाठी अगदी हलक्या हाताने यावर लाटणं फिरवून घेतलेलं आहे. लाटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे म्हणजे चिकटत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशा यावर आलेल्या रेषासुद्धा काढून घेतलेल्या आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपण 10 ते 15 मिनिटासाठी थंड करून घेणार आहोत. तर इथे 10 ते 15 मिनिट झालेले आहे. आपले जे मिठाई आहे आता ही कोमट झालेली आहे. तर मी याच्या वड्या कट करून घेते. तर इथे मी काजू कतलीच्या शेपमध्ये म्हणजेच डायमंड शेपमध्येच याच्या वड्या कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात याच्या वड्या कट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी मिठाई आहे ही कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहे. थंड झाल्यावर जर वड्या कट केल्या तर मग याच्या ज्या एजेस आहेत त्या जास्त शार्प येत नाही आणि थोडासा अनइवन एजेस दिसतात. त्यामुळे कोमट असतानाच आपल्याला हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळ्या वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली अगदी स्वस्तात मस्त मिठाई बनवून तयार झालेली आहे. अगदी 50 रुपयात आपण अर्धा किलो ही मिठाई बनवून तयार केलेली आहे. तुम्ही ह्या मिठाईला शेंगदाणा कतली म्हणू शकता किंवा मग शेंगदाण्याची बर्फी म्हणू शकता. चवीला म्हणाल तर अगदी काजू कतलीसुद्धा फिकी पडेल इतकी छान टेस्टी आणि माउथ मेल्टिंग ही मिठाई बनवून तयार होते. आता रक्षाबंधनही जवळ येते, तर रक्षाबंधनासाठी सुद्धा तुम्ही स्वस्तात मस्त अशी ही शेंगदाणा कतली किंवा शेंगदाणा बर्फी बनवू शकता. श्रावण महिना सुरू आहे तर उपवासासाठी सुद्धा ही शेंगदाणा कतली बनवून ठेवू शकता. 15 ते 20 दिवस आरामात टिकते आणि खूप छान लागते. तेव्हा नक्की बनवून बघा कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.